तर शेतकरी मित्रांनो, आज लाईव्हमध्ये आपण बघितलं होतं की बाजारभाव हा 21-22 रुपयेपर्यंत क्वचित दिसलेला होता. आता आपण अझहरभाई यांच्या लिलावामध्ये व्हिडिओ बघत आहोत.
16.25, 16.15, 16.16, 16.15,
तर हा जो लिलाव आहे 1625 रुपये असा लिलाव चालू आहे. अजून लिलाव पूर्ण झालेला नाही आहे.
16.15 याने घ्या 16.25 रुपये 16.25 रुपये फाडा रे 16.15, 16.15, 16.15, 16.15, 16.15, 16.15, 16.15. अरे 16.15.
ओके, तर शेवटी तो 1625 रुपयाचा कांदा 1700 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि आता दुसरी पिशवी म्हणजे दुसरी वक्कल फोडायला चालू केलेली आहे. दुसरा लिलाव चालू आहे. बघूया हा बाजारभाव कुठंपर्यंत जातो पुढचा.
15, 15.5, 16, 16.25, 16.30, 16.5, 16.75, 17, 17, 17, 17, 17, 17, 17 रुपये, 17, 17, 17 सर्वजना, 17 रुपये, राजेश, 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 17 रुपये, चुके बुला रे, चुके बुला. 1700 रुपये, 17, 17, 1700 रुपये, 17.
तर शेतकरी मित्रांनो, हा जो पिशवी आहे ही दुसरी पिशवी आहे, म्हणजे दुसरी वक्कल आहे. हा 1700 रुपये लिलाव अजून चालू आहे, पूर्ण लिलाव झालेला नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी बघणार आहात, पण हा व्हिडिओ मी दुपारी शूट केलेला आहे. तर संध्याकाळी 8च्या नंतर ना हा व्हिडिओ तुम्ही बघणार आहात. बघूया 1700 रुपये काय भाव जातोय पुढं. ओके, तर फायनल झालेला आहे. 1800 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. मी आता हा कांदा हातामध्ये घेऊन जवळ घेऊन कॅमेरा घेऊन दाखवणार आहे.
600 रुपये जाने क्या, 600, 600, 600 जाने
बघू शकता तुम्ही, हा कांदा 1800 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. अझहरभाई यांच्या लिलावामध्ये 1800 रुपये.
600 रुपये 600 रुपये, 600 रुपये, अरे चलो 200, 300, 400 रुपये 12.5 करे.
पुढची पिशवी फाडायला लावलेल्या आहेत. त्याच्या पुढचा कांदा बघूया, मोठा कांदा आहे.
18, 18 रुपये, 18, 18, 18, 18, 18, 18.5, 18.5, 19.5, 19, 19, 1900 रुपये, 19, 1900 रुपये, 19, 19.
1900 रुपये. एमले 2000, एमले 2000, एमले 2000, 2000, 2000 रुपये, 2000 रुपये. एमले 2000, क्या सेटा? एमले 2000 रुपये, 2000, 2000. क्या सेटा? एमले तू 2000, 2000, 2000, 2000. क्या क्या? 2000, 2000, 2000, 2000 रुपये. सेटा? 2000, 2000.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. उद्या रविवार मार्केट बंद असते, सोमवारी भेटू लाईव्हला. सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. जय जवान जय किसान.